लोधी समाजाच्या वतीने शितलादेवी आषाढी यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
दरवर्षीप्रमाणे यंदाही लोधी समाजाच्या वतीने आषाढ सण मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. रविवारी समाजाच्या वतीने आषाढ सण आयोजित करण्यात आला होता. त्यानुसार रविवारी पहाटेपासूनच शीतलादेवी मंदिर लष्कर तसेच शीतलादेवी मंदिर कुमठानाका येथे समाज बांधव देवी मातेच्या दर्शनासाठी एकत्रित आले होते. यावेळी भजन कीर्तन श्रद्धाभावाने भक्तीमध्ये विलीन झाले. अनेक भक्तांकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी समाजाचे अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, माजी आमदार शिवशरण पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांची उपस्थिती होती. आषाढ सणाच्या पार्श्वभूमीवर रविवारी सायंकाळी 5 वाजता सर्व समाज बांधव एकत्रित येऊन ढोल ताशा व पारंपरिक वाद्यांसह वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.